क्या?
नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय साम टीव्ही. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. असं का होतं याविषयी आपण चर्चा करतोय आणि या सातव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपल्याला माहिती आहे, दर बुधवारी या विषयासंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये असतात सुप्रसिद्ध राजज्योतिष यंत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया, नंतर त्यांची ओळखही मी करून देते. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. आपण गुरुजींना खरं तर ओळखतात. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. आणि आजच्या घडीला खरं तर ही गोष्ट आवर्जून मला सांगायची, कारण आजच्या घडीला ही पदवी संपादित केलेली आहे महाराष्ट्रामध्ये फक्त 7 जण आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच आहेत. हा प्रदीर्घ अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण करून महाराष्ट्रातल्या त्या 7 जणांपैकी स्वतःचं स्थान हे मिळवलेलं आहे. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची परंपरा आहे आणि हीच 7 पिढ्यांची परंपरा श्री माधव गुरुजी हे खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. ते 7वे वंशज असून घराण्याची परंपरा आणि ज्योतिषशास्त्राची परंपरा ते छान पद्धतीनं पुढे चालवण्याचं काम करतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre Panvel आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर दर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी, तर प्रत्येक शनिवार आणि रविवार शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता आपल्याला पुण्यात सुद्धा मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला गुरुजींना भेटायचंय त्यांनी मे महिन्यातील 12, 13, 14 या दिवशी गुरुजींना नक्कीच भेटा. खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क सुद्धा साधू शकता. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा गुरुजी नियोजित करत असतात, तर आपण याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजी शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं योगदानही खूप छान पद्धतीचं आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school Karjat इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात. असं का होतं आपल्या आयुष्यातल्या विविध घटनांमागचा अर्थ आपण समजून घेतोय. गुरुजी, आपण आतापर्यंत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केली. आता थोडंसं मला आरोग्याकडे यायचंय, कारण बऱ्याचदा काय होतं की सगळ्या टेस्ट आपण करतो पण डायग्नोज काही होत नाही. मग टेस्ट करत राहतो तरीही रिपोर्ट्स Normal आहेत, नेमकं काय झालं हे काही कळू शकत नाही. तर नेमकं बरं असं का होतं आणि मग उपाय सुद्धा काही आहेत का याच्यावर?
मॅडम, असं का होतं ही ज्यावेळेपासून आपण सिरीज चालू केली आहे त्याच्यामध्ये आपण सगळे असेच प्रश्न घेतोय की ज्या प्रश्नामध्ये लोकांना उत्सुकता आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे प्रसंग येत आहेत किंवा हे सगळं ते फेस करतायत आणि या माध्यमातून आपण त्यांना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की नुसती ती समस्या नाही सांगत आहे, तर त्याच्यावरती उपाय सांगतोय आणि त्याच्यामधली महत्त्वाची उपासना म्हणजे महत्त्वाची अशी समस्या आहे आणि त्याच्यावर खरोखरी महत्त्वाची अशी साधना, उपासना किंवा त्याच्यावर उपायसुद्धा आहे. त्याच्यामध्ये माणूस ज्या वेळेला म्हणजे की आजारी असतो आणि मग तो वारंवार टेस्ट करतो आणि टेस्ट करून त्याच्यामध्ये डायग्नोसिस काहीच होत नाही म्हणजे, आणि डायग्नोसिस होत नाही त्यामुळे त्याला ट्रीटमेंट कुठलीच मिळत नाही आणि ट्रीटमेंट कुठलीच मिळत नाही त्यामुळे आजार पण बरं होत नाही आणि मग टेस्ट करून करून त्याला कंटाळा येतो, विकनेस त्याच्यामध्ये आलेला असतो आणि मग असं का होतं हा प्रश्न समोर उद्भवतो की अरे डॉक्टर म्हणतात की तुम्हाला काहीच आजार नाही आहे, म्हणजे तुमचे सगळे रिपोर्ट Normal आहेत आणि हा तर आजारी आहे म्हणजे. तर मग याचं महत्त्वाचं कारण असतं की प्रत्येक वेळेला आजार हा शारीरिकच असेल असं नाही, म्हणजे की शारीरिक आजार आहे आणि आपण डॉक्टरांकडे गेलो आहे हा एक पार्ट आहे, परंतु प्रत्येक वेळेला असलेला आजार हा शारीरिकच असेल असं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक पेशंट हा वर्तमानातच असेल असं नाही. म्हणजे बहुतांश वेळेला असं होतं की आपण डॉक्टरांकडे जातो इलाज वगैरे सगळं करण्याकरता आणि म्हणजे की आपला प्रॉब्लेम सांगतो की मला असं होतंय तसं होतंय आणि मग त्याला अनुषंगून त्या लक्षणांवरनं वेगवेगळ्या टेस्ट केल्या जातात की त्याच्यामध्ये आपल्याला रिपोर्ट काही मिळत नाही. परंतु बहुतांशी रुग्ण जे असतात हे त्यांच्या भूतकाळामध्येच असतात. भूतकाळामध्ये त्यांच्याबरोबर झालेली ट्रॅजेडी, त्यांचा झालेला अपमान, त्यांना झालेलं दुःख, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या दाटून आलेल्या असतात की त्या दाटून आलेल्या असल्यामुळे ते असह्य झालेलं असतं आणि या असह्यतेमुळे म्हणजे की फक्त ते आजारपण आहे, बाकी त्याच्या पलीकडे जाऊन बघाल तर त्याच्यामध्ये रोग कुठलाही नाही. आणि दुसरी एक याच्यामध्ये अशी व्हरायटी मिळते की ते लोक कायम म्हणजे की भविष्यात असतात, म्हणजे काही लोक भूतकाळात असतात आणि काही पेशंट जे असतात ते कायम भविष्यकाळामध्ये असतात. म्हणजे भविष्यकाळाची चिंता, माझ्या बाबतीत असं होईल का, माझं तसं होईल का, माझ्या मुलाचं असं होईल का, माझ्या मुलाचं तसं होईल का, आणि त्या भविष्यकाळातल्या एक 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 गोष्टीच्या चिंतेमध्ये असल्यामुळे त्या चिंतांचं इतकं बर्डन वाढतं की त्याच्यामुळे हे आजारी पडतात, ज्या आजाराचं कुठलंही निदान होऊ शकत नाही आणि कुठलंही औषध दिलं तरी त्या गोष्टीकरता औषधच नाही, त्यामुळे त्यांना कधी बरंच वाटत नाही. म्हणजे ह्याच्यावर एक खूप चांगलं उदाहरण द्यायचं झालं ना तर आता नर्मदा परिक्रमेमध्ये देता येईल. म्हणजे नर्मदा परिक्रमेमध्ये माझ्याबरोबर तांबोळी म्हणून एक गृहस्थ होते आणि म्हणजे की नॉर्मली ते 65-67 वर्षाचे होते आणि ते ज्या वेळेला म्हणजे की तिथे आले तर त्यावेळेला सगळ्यांचे चेहरे फुललेले होते, पण तिथे आल्यानंतर मला त्यांच्या चेहऱ्यावरती थोडासा नर्वसनेस जाणवला की जिथून आम्ही पिकअप पॉईंटवरती आलो की आता नर्मदा परिक्रमा सुरू करायची आहे. आणि त्यावेळेला मग म्हणजे की असं झालं की ते गाडीमध्ये बसले आणि त्यांचा चेहरा सांगत होता की त्यांना काहीतरी त्रास आहे आणि ते म्हणजे मला बरं वाटत नाही, मला बरं वाटत नाही आहे. तर मैयाच्या कृपेने म्हणजे नर्मदा परिक्रमामध्ये दरवेळेला असं असतं की कोण ना कोण डॉक्टर आमच्याबरोबरच असतात की त्यांना नर्मदा परिक्रमा करायची आणि दोन्ही उद्देश सॉल्व्ह होतात की आमच्याबरोबर आम्हाला वैद्यकीय सेवा पण भेटते आणि बरोबर त्यांनासुद्धा नर्मदा परिक्रमा होते. तर आपल्याबरोबर दोन डॉक्टर होते म्हणजे, तर आपण त्यांना सांगितलं की सर बघा जरा, आणि ते दुसऱ्या बसमध्ये होते, मी वेगळ्या बसमध्ये होतो. तर डॉक्टरांनी जाऊन त्यांना तपासलं, विचारलं सगळं, त्यांची ऑक्सिजन लेवल वगैरे बघितली तर सगळ्या गोष्टी ओके आहेत म्हणजे, पण काकांना म्हणजे की प्रॉब्लेमच म्हणजे. मग त्यांनी डॉक्टरांनी मला येऊन सांगितलं की बघा त्यांचं सगळं व्यवस्थित आहे, BP वगैरे, पण त्यांना बरं वाटत नाही गुरुजी, तुम्ही एकदा स्वतः त्यांच्याशी बोलून बघा तर काहीतरी फरक पडेल. मग दुपारी जसं लंचला वगैरे गाडी थांबली त्यावेळेला मी आवर्जून त्यांच्याशी बोललो आणि मग सगळे झालं. आणि मग त्यांना ज्या व्यक्तीने रिकमेंड केलेलं त्या व्यक्तीला मी फोन केला की अरे यांच्या मुलाचा वगैरे मला नंबर काही देऊन ठेवा, कारण तुमचाच नंबर दिलेला आहे. उद्या जर काही इमर्जन्सी वाटली, कारण त्यांना बरं नाही तर त्यांच्या मुलाचा किंवा मुलीचा नंबर असेल तो योग्य होईल. त्याला ते म्हटले की नाही, त्यांचा मुलगा मुलगी कोणी संपर्कामध्ये राहतील असं मला वाटत नाही, म्हणले मलाच फोन करा, काय तसं वाटलं तर मी हे करीन. म्हटलं काय एवढी का परिस्थिती आहे? त्यावेळेला त्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं की त्यांनी 1 महिन्यापूर्वी म्हणजे अगदी नर्मदा परिक्रमेला यायच्या 2 महिन्यापूर्वी त्यांनी त्यांच्या बंगल्याचा व्यवहार केला, त्याचे 7 कोटी रुपये आले आणि 2 मुली आणि 1 मुलगा आहेत. त्यांना सगळ्यांना अपेक्षा होती की आता आम्हाला काहीतरी त्याच्यामधलं शेअर देतील म्हणजे, पण त्यांनी ते सगळे स्वतःकडे ठेवले, त्यांना 1 रुपयाचाही शेअर दिला नाही आणि त्यामुळे ती नाराजी होती म्हणजे. आणि मग ज्यावेळेला ते इथे टूरला आले, पिकअप पॉईंटला आले, तर सगळ्यांची मुलं त्यांना फोन करतायत, बऱ्याच जणांची मुलं त्यांना सोडायला आलेली की नर्मदा परिक्रमेला आपले आईवडील चाललेत. आणि मग ते सगळं बघितल्यानंतर हे सगळं सुख माझ्या वाटेल नाही. मग आता ते त्या भूतकाळामध्ये म्हणजे की अडकले गेले आणि मग त्या ह्याच्यामध्ये मला माझा मुलगा सोडायला आला नाही, हे नाही, ते नाही, ते नाही, की त्यांना आजारपणाला सुरुवात झाली. मग मी गाडीमध्ये त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं की बघा असं असं आहे, हे आहे, ते आहे, तुम्ही फोन करा तुमच्या मुलांना वगैरे, त्यांना सगळ्यांना, कदाचित ते कामात असतील म्हणून विसरलीही असतील म्हणजे. आणि हळूहळू हळूहळू करता करता ते थोडे ॲडजस्ट होत मी त्यांना महेश्वर घाटावरती घेऊन आलो. आणि महेश्वर घाटावर मी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलांना फोन करून सांगा की मला नर्मदा परिक्रमा करत असताना आता मला असं जाणवलं की आता मला व्यवहारातून मुक्त व्हायला पाहिजे, मला आध्यात्मिक आयुष्य जगायला पाहिजे आणि आल्यावर निश्चितपणे म्हणजे की त्या बंगल्याचे पैसे वगैरे त्याचं काही ना काही वाटप, तुमचे हिस्से मी तुम्हाला देऊन आता व्यावहारिक अंगातून मोकळं होणार आहे. आणि त्यावेळेला त्यांनी तेवढं ऐकलं आणि त्या मुलांना फोन केला त्यांच्या की बाबा मी आल्यावर असं असं ठरवलं आहे. आणि मग त्याच्यानंतर सगळी परिस्थिती बदलली. दिवसातून 2 वेळा 3 वेळा त्यांना मुलामुलींचे फोन यायला लागले आणि काका एकदम बरे झाले. म्हणजे वास्तविक पाहता आजार पण कुठल्याही प्रकारचा नव्हता. आजार पण फक्त एवढंच होतं की बस म्हणजे की माझे मुलं मुलगी मला फोन करत नाही, काही नाही. मग हे त्यांच्याशी जसं वागलेले तसं ते यांच्याशी वागत होते. तर प्रत्येक रुग्णाच्या बाबतीमध्ये असं ही परिस्थिती मॅक्झिमम असते ज्यावेळेला तुमचे सगळे रिपोर्ट निगेटिव्ह म्हणजे की पॉझिटिव्ह आहेत, कुठल्याही रिपोर्टमध्ये तुम्हाला Normal रिपोर्ट मिळत आहेत, सगळं तुमचं व्यवस्थित आहे आणि असं असताना म्हणजे की तुम्हाला आजार पण राहत आहे, तर तुमच्या भूतकाळामध्ये तुम्ही असाल. दुसरं आमच्याबरोबर एक म्हणजे की चौगुले अंकल होते. ते चौगुले अंकलना विचारलं की कसं काय नर्मदा परिक्रमा चालली? अहो खूप छान चालले, पण मला बरंच वाटत नाही, मला बरंच वाटत नाही. तर मी त्यांना म्हटलं की बघा नर्मदा मैयाच्या जवळ आलं ना की मनामध्ये कुठली चिंता नका ठेवू, तुमच्या मनात आहे ना काहीतरी चिंता आहे म्हणून. अहो बोलले माझ्या मुलीचं गुरुजी लग्नच जमत नाही, म्हणजे मला प्रत्येक ठिकाणी आल्यावर असं वाटतं आता तुमच्याबरोबर मी एवढा प्रवास करतोय आणि तुम्ही माझ्याबरोबर आहात, मला असा आशीर्वाद द्या की लवकरात लवकर माझ्या मुलीचं लग्न जमेल म्हणून. मी बोललो बघा आपण मैयाच्या किनाऱ्यावर आहोत आणि मी मैयाला साक्षी ठेवून सांगतो की बघा इथून गेल्यानंतर आहे ना अगदी 6 महिन्याच्या आतमध्ये तुमच्या मुलीचं 100% लग्न जमेल म्हणजे. तर त्या एका गोष्टीवरती त्यांनी पूर्णपणे त्यांची ती यात्रा आहे ती पॉझिटिव्ह झाली. प्रत्येक यात्रेमध्ये, प्रत्येक यागामध्ये किंवा प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये ते पूर्णपणे इन्व्हॉल्व झाले, फक्त या शब्दावरती की बस 6 महिन्यामध्ये माझ्या मुलीचं 100% लग्न होणार आहे. नाहीतर ती भविष्यामधली चिंता की त्यांच्या मुलीचं लग्न, त्यांच्या मुलीचं लग्न. आणि ज्यावेळेला आम्ही नर्मदा परिक्रमाहून रिटर्न जर्नीमध्ये होतो, म्हणजे मुंबईकडे परतत होतो, त्यावेळेला मी त्यांच्या बाजूला बसलो आणि त्यांना विचारलं कशी झाली यात्रा वगैरे, बोलले खूप छान झाली, पण गुरुजी तुम्ही मला दिलेलं वचन लक्षात आहे ना? बोललो बिलकुल लक्षात आहे, 6 महिन्याच्या तुमच्या मुलीचं लग्न होणार. मी म्हटलं तुमच्या मुलीचा बायोडाटा फोटो वगैरे मला दाखवा, म्हणजे कारण मी काहीच बघितलेलं नाही आहे. त्यावेळेला मला कळलं की त्यांच्या मुलीचं 37 वर्ष वय आहे. आणि मग मी त्यांना विचारलं की मग हिचं का अजूनपर्यंत लग्न झालं नाही? ते म्हणले अहो खूप स्थळं वगैरे सांगून आली, पण तिलाच लग्न करायचं नाही, तिला स्वतःच्या करिअरमध्ये इंटरेस्ट आहे. आणि तिने सांगितलं की जेव्हा माझ्या करिअरमधलं जे अचिव्हमेंट आहे ती माझी अचिव्हमेंट झाली की मी 100% लग्न करेन. ती अचिव्हमेंट पण तिला होत नाही आणि तिचं लग्न पण म्हणजे की त्यामुळे ती लग्नाकडे लक्ष पण देत नाही. आणि मला तोच घोर आहे की एकदा तिचं लग्न लावून दिलं, एकदा तिचं मी कन्यादान केलं की माझ्या जबाबदारीतून मुक्त झालो आणि माझ्या जीवनाचं सगळं कल्याण होईल. आता या भविष्यातल्या चिंतेमुळे प्रत्येक दिवस त्यांचा त्रासामध्ये 4 गोळ्या त्यांना चालू. म्हटलं का काय एवढं तुमचं लोभी होतं? अहो म्हणले या चिंतेमुळेच, म्हणजे त्यांनाही समजतंय तरीसुद्धा त्याच्यामध्ये रुग्णता कंटिन्यू आहे. आणि मग त्याच्यानंतर ते इकडे आले, इकडे आल्याच्यानंतर आता 37 इयर्स हे वगैरे आहे, परंतु नर्मदा मैयाचे इतके आशीर्वाद असतात की खरोखर त्या मुलीला तिच्या करिअरमध्ये जे काही तिला पोस्टिंग हवं होतं किंवा ज्या गोष्टीकरता ती अचिव्हमेंट होती ती अचिव्हमेंट तिला प्राप्त झाली. ती प्राप्त होऊन झाल्याच्यानंतर तिने घरी येऊन वडिलांना सांगितलं की तुम्ही आता माझ्याकरता स्थळ बघा, निश्चितपणे मी लग्न करीन म्हणून मुलगा व्यवस्थित असेल तर, कारण मला जे अचीव्ह करायचं ते झालेलं आहे. आणि हे फक्त नर्मदा परिक्रमा करून झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये घडलं. आणि मग त्यांनी पहिले मला फोन केला की असं असं झालं आहे वगैरे, आणि लगेच एक चांगला बायोडाटाही सांगून आला. तोही मुलगा 40च्या घरामध्ये होता आणि त्याचाही सेम प्रॉब्लेम होता की त्याला त्याच्या करिअरमध्ये एक अचिव्हमेंट हवी होती, जी अचिव्हमेंट घेतल्यानंतरच त्याला लग्न करायचं होतं. त्यांनी ती अचिव्हमेंट प्राप्त केली, त्यामुळे त्यांनी लग्नाला लगेच होकार देऊन त्या ठिकाणी त्या दोघांचा विवाह सोहळा संपन्न पडला. आणि नर्मदा परिक्रमेहून आम्ही आल्यानंतर अवघ्या 4 महिन्यामध्ये म्हणजे आता रिसेंटमध्ये त्यांचा लग्न सोहळासुद्धा पार पडला. तर ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे की याच्यामध्ये आहे की आजारपणाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला तुमचं निदान होत नाही किंवा सगळे रिपोर्ट तुमचे Normal आहेत, तर याच्यामध्ये बेसिक हीच गोष्ट असते म्हणजे की तुम्ही एकतर भूतकाळामध्ये असाल किंवा भविष्यकाळातल्या चिंतेमध्ये असाल. तुम्ही एकतर म्हणजे की भूतकाळामधल्या ज्या चिंता किंवा जे ट्रॅजेडी मनामध्ये ठेवले ती पूर्णपणे सोडून द्या. जे झालंय ते संपलंय, म्हणजे तुम्ही वर्तमानामध्ये जगा आणि भविष्यातल्याही कुठल्या गोष्टीची चिंता सोडून तुम्ही वर्तमानामध्ये राहा. तुम्ही अशा प्रकारे कुठल्याही समस्येला सामोरे जाणार नाही. तुम्ही 100% अशा समस्येमधनं बाहेर पडा. आणि याच्यावरती उपाय काय, तर उपाय नर्मदा परिक्रमा करा. आपल्या परिक्रमा असतात, आता चारधाम यात्रेला आपण जाणार आहे, चारधाम यात्रेला चला माझ्याबरोबर, 7 जून ते 20 जून चारधाम यात्रा आहे. निश्चितपणे ती यात्रा करत असताना तुम्ही वर्तमानात राहाल, तुमच्याजवळ पुण्य राहील. आणि याच्या व्यतिरिक्त अशामधनं भूतकाळामधनं तुम्ही वर्तमानात एकदा आलात ना, तुम्हाला कुठलाही आजार राहणार नाही.
तर गुरुजी, ज्या पद्धतीने तुम्ही खरं तर सांगितलं की मानसिक दृष्ट्या जर आपण सुदृढ असू तर आजार हे कुठलेही होणारच नाही. आता दुसरा प्रश्न मला असा विचारायचा आहे की सर्व जबाबदारीतून त्रास, म्हणजे जसं पाहिलं तर साक्षीदार असेल, जमीनदार असेल, यामुळे सतत खरं तर कुठे ना कुठेतरी त्रास होत असतो, पण तरीही माणूस ना त्याच त्याच चुका सुद्धा करतो बरं का. तर नेमकं असं का होतं बरं का, असा नेमका माणूस वागतो आणि मग त्यावर उपाय सुद्धा काय आहेत का?
मॅडम, हा प्रश्न म्हणजे असा असतो ना की कितीतरी लोकांच्या बाबतीमध्ये असं चालू असतं, म्हणजे की ते कुणाला ना कुणाला जामीन राहिले, ते जामीन राहिले, ज्यांनी कर्ज घेतले तो हप्ते भरत नाही, त्याचे हप्ते यांच्या अकाउंटमधनं चालले आहेत किंवा त्याच्या नोटीस यांना येत आहेत, यांच्या घरची लोकं यांना बडबड करतायत, या सगळ्या गोष्टी त्यांच्या बाबतीत असतात. पण पुन्हा नव्याने कोणतरी येतं, त्यांच्यापुढे रडगाणं गातं, मग ते म्हणतात अरे मग तुला कर्ज मिळत नाही का, का नाही, नाही मला कोणी जामीन राहत नाही, चला मी तुला जामीन राहतो. आणि मग ते लोकं त्यांना मोठ्या दरबातमाबरोबर जामीन राहतात आणि जामीन झाल्यानंतर पुन्हा त्याच गोष्टी चालू होतात की तो कर्ज भरत नाही आणि यांच्यामधनं जावं लागतं. साक्षीदार, जामीनदार या जबाबदाऱ्या आहेत. आपल्या अनेक कार्यक्रमांमधनं आपण सांगतो की ऋषींनी सर्वात मोठी म्हणजे की ज्याला म्हणतात ज्ञानबाची मेघ, ती भविष्यशास्त्रामध्ये लिहून ठेवली आहे की जर तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहे तर त्या समस्येचं सर्वात बेसिक कारण हे की एक तर तुमचा अतिभावनाशील स्वभाव, नाही तर अनावश्यक जबाबदाऱ्या. की तुम्हाला आयुष्यामध्ये समस्या कमी करायच्या असतील, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सुखी राहायचं असेल तर तुम्ही सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुमच्या इमोशन्स कंट्रोलमध्ये ठेवा, तुमचा भावनाशील स्वभाव कंट्रोलमध्ये ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये अनावश्यक जबाबदाऱ्या टाळा. परंतु प्रॉब्लेम काय होतं, नेमकं याच्या विपरीत घडतं. माणूस प्रत्येक ठिकाणी मोठेपणा करायला जातो आणि मग भावनाशील होऊन त्याच्यामध्ये अडकतो, नाहीतर मग कुणाला तरी मदत करायला जातो आणि अनावश्यक जबाबदाऱ्या तुम्ही घेतल्या. अनावश्यक जबाबदारीमध्ये ही जामीनदारकी आली, त्याच्यानंतर साक्षीदार आलं, हे जर तुम्ही केलं तर त्याच्यामधनं त्रास होणारच आहे. आता बेसिकली हे समजत असताना सुद्धा माणूस का चुकतो, तर याच्या पाठीमागे दोन कारणं असतात. याच्या पाठीमागे सर्वात महत्त्वाचा योग आहे तो म्हणजे की शनी राहूची जर युती असेल किंवा केतू आणि शनीची जर तुमच्या कुंडलीमध्ये कुठल्याही स्थानामध्ये युती असेल तर तुमच्या कुंडलीमध्ये प्रवज्जा नावाचा दोष होतो आणि हा प्रवज्जा नावाचा दोष आहे हा 100% तुम्हाला या गोष्टी करायला लावतो. म्हणजे याचा इतका अनुभव आहे ना की या लोकांना माहिती असतं की नाही मला कुणाला जामीन राहायचं नाही आहे, मला कुणाची जबाबदारी घ्यायची नाही, मी आर्थिक जबाबदारी घेतली की मी फसणारच आहे, एवढं सगळं म्हणजे की अक्षरशः म्हणतात तसा पाढा त्यांचा पाठ असतो. पण जेव्हा वेळ आली एखाद्या माणसाने त्यांना येऊन सांगितलं अरे माझ्याकडे अशी अशी समस्या आहे, माझ्या आयुष्यामध्ये असं असं चालू आहे, की मग त्यांच्यामधला मोठेपणा इतका जागृत होतो, पुढे ते धर्मात्मा बनतात आणि मग बेलाशकपणे त्याला सांगतात नाही नाही मी तुला जामीन राहतो, आणि पुन्हा त्यात चूक करतात. आमच्याकडे एक पांडे म्हणून आमचे म्हणजे की क्लायंट आहेत जे आमच्याकडे आले आणि आल्यानंतर त्यांनी सांगितलं की काय करू, मला 76,000 रुपये पगार आहे, पण 76,000मधला अर्धाच पगार माझ्या हातामध्ये येतो. तर आम्ही म्हणलं एवढं कर्ज घेतलं का तुम्ही? ते बोलले अहो एवढं कर्ज मी घेतलं नाही, मी 50 लोकांना जामीन आहे, त्याच्यामधले जे लोक पैसे भरत नाही त्यांचे सगळ्यांचे पैसे माझ्याच खात्यामधनं जातात आणि असं असताना सुद्धा वारंवार मी ही चूक करतो, तर ही चूक माझ्या हातून घडणार नाही याच्याकरता काय करावं लागेल? तर मी त्यांना उपाय सांगितला की तुमच्या कुंडलीमध्ये प्रवज्जा नावाचा दोष आहे, तुम्ही किती ठरवलं तरी तुमच्या हातून या चुका होणार, तुमचा पैसा असाच वेस्ट जाणार, तुम्ही याच्यामध्ये शनी याग करा म्हणजे, आणि शनी याग करून याच्यामध्ये प्रवज्जा दोषाचे आपण शांत करू. पूर्णपणे विधिविधानासहित हा शनियाग केला जातो, म्हणजे हा पंचयागामधला श्रेष्ठ याग आहे आणि हा याग केल्यानंतर हा दोष तुमचा निश्चितपणे जाईल आणि ही स्वभाव प्रवृत्ती किंवा हे प्रकारचं तुमचं एक विघ्न तुमच्या आयुष्यामध्ये किंवा जी समस्या तुमच्या आयुष्यामध्ये ती पूर्णपणे निघून जाईल.
आणि पांडे सरांनी आमचं ऐकलं आणि त्याप्रमाणे रिसेंटमध्ये शनियाग होता, त्या शनियागामध्ये ते आले आणि पूर्णपणे विधिवत शनियाग केला. त्याच्यानंतर फरक असा झाला की ते प्रत्येक वेळेला असं असायचं की त्यांच्या बॅगेत त्यांच्या 3 महिन्याच्या सॅलरी स्लिप, त्यांचं म्हणजे की आधार कार्ड वगैरे जे काही KYC document लागतात ती सगळी फॉर्म नंबर 16 सकट असायची की कोणी म्हणलं जामीन राहायचं की पांडेजी पहिले तयार, की त्यांनी लगेच सगळी कागदपत्र काढून द्यायची आणि मग नेहमीप्रमाणे फसायचं. ते आल्यानंतर त्यांनी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सॅलरी स्लिप घेणंच बंद केलं की जेणेकरून माझ्याकडे डॉक्युमेंट राहणार नाही. आणि सेकंड थिंग, त्याच्यानंतर शनियागाचा इफेक्ट इतका झाला की आता फक्त त्यांच्या अकाउंटमधनं 7,000 रुपये कटिंग होतात. आणखीन 2-4 महिन्यामध्ये ते सुद्धा त्यांच्या अकाउंटमधनं निघून जातील, म्हणजे की तेही कटिंग होणार नाहीत, की बाकी सगळी खाती सविस्तर होऊन एकदा ते नवीन जे अडकत होते प्रत्येक वेळेला जामीनकीमध्ये ते आता बंद होईल. तुम्ही अशा समस्येमध्ये अडकले असाल तर आता 18 मेलाच आपल्याकडे शनियाग आहे. कर्जतला शनी मंदिर आहे सुंदर, ज्या शनी मंदिरामध्ये आपण पूर्णपणे शनियाग संपन्न करतो. या स्थानाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. त्या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर निश्चितपणे शनियागाच्या त्या महात्म्यामध्ये तुम्हाला त्या स्थानाचं महत्त्वसुद्धा मी सांगेन आणि तुम्हाला ते खूप आवडेल. म्हणजे तर येत्या 18 मेला शनियाग आपण संपन्न करणार आहोत, जो पंचयागामधला श्रेष्ठ याग आहे. प्रवज्जा दोष असेल, त्याच्याबरोबर विषकन्या योग असेल, अमावस्या योग असेल, शनी राहू ग्रहण योग असेल, तर अशा अनेक प्रकारचे जे पत्रिकेप्रमाणे कुंडलीप्रमाणे योग येतात की ज्याच्यामध्ये खरोखरी शनी महाराजांमुळे तुमच्या कुंडलीमध्ये काही अडीअडचणी निर्माण होत असतील, काही त्रास निर्माण होत असतील किंवा अशा प्रकारच्या समस्या असतील तर त्याचं पूर्णपणे निवारणार्थ त्या ठिकाणी शनियाग केला जातो. त्या शनियागामध्ये नक्की तुम्ही सामील होऊ शकता. आणि जसं याप्रमाणे तुम्ही जर जामीनकीमध्ये साक्षीदार म्हणून जर अडकत असाल तर निश्चितपणे तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे की या येत्या 18 मेला तुम्ही माझ्याबरोबर या, आपण सुंदररित्या आणि पूर्णपणे विधिपूर्वक तुमचा शनियाग संपन्न करूया, जेणेकरून या समस्यातून तुम्ही बाहेर निघाल. बाकी तुमचं आयुष्य सुंदर आहेच.
नाही, आणि अगदी बरोबर आहे, योग्य निर्णय आयुष्यात घेणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि शनी यागला जाणं हा एक योग्य निर्णय नक्कीच ठरू शकतो. तर निर्णय बऱ्याचदा ना योग्य असतात, अनेकांचे होतकरू सुद्धा असतात, पण तरी स्थैर्य कुठेतरी लाभत नाही. असं नेमकं का होतं बरं? मग उपाय आहेत का काही?
मॅडम, स्थैर्य लाभत नाही म्हणण्यापेक्षा कसं असतं माहिती आहे का की माणसाच्या आयुष्यामध्ये म्हणजे की काही काही लोकांच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं ना तर त्यांच्या जीवनामध्ये म्हणजे की एक क्रमच असा असतो की ते लोक स्थिर राहतच नाही. म्हणजे की त्यांच्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेला अस्थिरता येत राहते आणि अस्थिरता येत नाही त्याच्या म्हणण्यापाठीमागे धरलं ना तर खरोखर यांच्या पाठीमागचा कर्मदोष म्हणावा लागेल. कारण त्यांच्या लोकांवरती म्हणजे की ते अगदी उंबरठ्यावरती असतात. म्हणजे की आता त्यांना जी अचिव्हमेंट पाहिजे किंवा जे त्यांना प्राप्त करून घ्यायचं आहे त्या प्राप्त करून घ्यायच्या उंबरठ्यावरती आहेत आणि त्या उंबरठ्यावरती असताना त्यांच्या आयुष्यामध्ये अशी एखादी जबाबदारी येते की त्या जबाबदारीमध्ये ते इतके अडकतात की ते अचिव्हमेंट तर त्यांना घेता येतच नाही, पण तिथे त्यांचं करिअरच संपतं. कर्माचा श्राप हा 100% असतो. बघा, आपण कर्णाला एकदा आठवण करूया. कर्णाच्या याच्यामध्ये त्यांनी परशुरामांकडनं ती पूर्णपणे ब्रह्मविद्या जी होती ती चोरून घेतलेली होती किंवा फसवून घेतलेली होती. त्याला परशुराम म्हणले की बघ, तुम्हाला फसवून विद्या घेतली, ही तुला फळणार नाही, म्हणून जेव्हा तुला ही विद्या वापरायची वेळ येईल त्यावेळेला काही ना काही अशा गोष्टी होतील की तुझं चाक जे आहे ते भूमी गिळेल म्हणजे, आणि त्यातून बाहेर काढत असताना तुला ही विद्या वापरता येणार नाही. कर्ण हा धनुर्विद्येमध्ये पूर्णपणे म्हणजे की त्याला खूप चांगल्या प्रकारे ते अवगत होती. तसं असताना ज्यावेळेला त्यांनी त्या धनुर्विद्येमध्ये ब्रह्मास्त्र अर्जुनावरती चालवायचं घेतलं, अगदी तो इतका टप्प्यामध्ये होता की भगवान श्रीकृष्ण परमात्मा सारथी असताना सुद्धा कर्ण अर्जुनावरती भारी होत होता.
परंतु नेमकं त्याच वेळेला कर्माचा श्राप आला आणि त्या ठिकाणी ते चाक गिळलं गेलं. आणि आयुष्यामध्ये असंच होतं. याच्यावरती उदाहरण द्यायचं आलं तर माझे खूप जवळचे माझे मित्र आहेत आणि माझे क्लायंटही आहेत, म्हणजे की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना म्हणजे ते प्रिंटिंग ह्याच्यामध्ये होते, क्षेत्रामध्ये होते आणि प्रिंटिंग क्षेत्रामध्ये एक फुजी टेक्नॉलॉजी येते, ज्या फुजी टेक्नॉलॉजी त्यांना खूप अट्रॅक्शन होतं आणि ती टेक्नॉलॉजी मला हँडल करायला मिळायला पाहिजे, ती टेक्नॉलॉजी मला रिप्रेझेंट करायला पाहिजे होतं, हे त्यांचं स्वप्न होतं.
हम्म हम्म
आणि त्याच्याकरता अविरत त्या माणसांनी मेहनत केली. जवळजवळ 22 देशांमध्ये त्यांनी फिरलेले आहेत किंवा 22 देशांमध्ये प्रिंटिंगच्या वेगवेगळ्या साधनांचा त्यांना अभ्यास किंवा त्यांचे लेक्चर्स होत होते, या लेवलला ते होते. आणि असं असताना म्हणजे की त्या फुजी टेक्नॉलॉजीच्या ते दारात गेले, ते इंटरव्ह्यू देऊन आले आणि घरी त्यांच्या आईचं आजारपण चालू झालं. आता आईचं आजारपण असताना म्हणजे की आईची जबाबदारी म्हणजे काय अनावश्यक आहे का, ती घ्यायलाच पाहिजे. आणि मग ते आईच्या आजारपणामध्ये तिथे थांबले. 3.5 वर्ष पूर्णपणे आईची त्यांनी सेवा केली आणि 3.5 वर्षानंतर त्यांच्या आई ऑफ झाल्या.
हम्म हम्म बरोबर.
आता आई ऑफ झाल्याच्या नंतर असं आलं की ह्या संपूर्ण इन्स्टिट्यूट म्हणजे या वर्कमध्ये 3.5 वर्षाचा गॅप हा खूप मोठा गॅप होतो की जो तुम्ही रिकवर नाही करू शकत.
हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर त्यांचं करिअर संपुष्टात आलं, म्हणजे पुन्हा त्या लाईनकडे ते गेले नाही आणि त्याच्यानंतर घरी राहूनच दुसऱ्या काही गोष्टी म्हणजे शेअर मार्केट वगैरे किंवा अध्यात्म याचा त्यांनी स्वीकार केला.
अगदी. हम्म
आता बघाल, ही व्यक्ती स्थिर होती, या व्यक्तीचे निर्णय योग्य होते, ही व्यक्ती मेहनती होती, परंतु ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा कर्माचा त्याच्यामध्ये दोष येतो.
बरोबर.
आणि याच्यावरती सर्वात सोपा उपाय असेल तर तुम्ही पंचयाग करा. आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगतो की बघा, माणसाला पुण्याचा साठा हा कायम टिकवून ठेवायचा असतो आणि हा साठा जर आपल्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कायमस्वरूपी ठेवायचा असेल तर पंचयागाशिवाय गत्यंतर नाही.
अगदी. हम्म हम्म
येत्या श्रावणामध्ये आपण चांगल्या मुहूर्तावर पाचही याग म्हणजे पंचयाग करणार आहोत, ज्याच्यामध्ये गणेश याग असेल, नवचंडी याग असेल, महामृत्युंजय याग असेल, दत्त याग असेल, हे सगळे याग त्या ठिकाणी संपन्न होणार आहेत.
बरोबर. हम्म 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 हम्म
तुम्ही निश्चितपणे या श्रावण महिन्यामध्ये चांगला मुहूर्तामध्ये या पंचयागाचा लाभ घेऊ शकता आणि तुमच्या आयुष्यामध्ये तो पुण्याचा साठा निर्माण करू शकता की जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही अस्थिरता येणार नाही, प्रत्येक कार्यामध्ये यश येईल आणि तुम्ही पूर्णपणे यशस्वी व्हाल.
बरोबर. हम्म हम्म अगदी खरंच खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. मला प्रेक्षकांना आठवण करून द्यायची की पुण्याला सुद्धा गुरुजींना तुम्ही भेटू शकता याच महिन्यामध्ये 12, 13, 14 मे या 3 दिवशी गुरुजी पुण्यामध्ये आहेत. खरंच इथे आलात, मनापासून तुमचे आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.